हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 2 जानेवारीच्या एपिसोडमध्ये सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय. ज्या गोष्टीची भीती होती शेवटी ती गोष्ट घडलीये. अर्णवला समजलंय की ईश्वरीची आईच ती बाई आहे ज्या बाईमुळे त्याचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. त्या बाईमुळेच आपल्या वडिलांवर आरोप लागले आणि आपल्या आईने आत्महत्या केली. हे अर्णवला समजलं आणि मग ईश्वरीने त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण अर्णव हा खूप चिडलाय आणि त्याने ईश्वरीवर आरोप लावायला सुरुवात केली. तिला गप्प बसवलं, तिच्यावर ओरडला आणि म्हणाला की जसं तुझ्या आईने तुझ्यापासून तिचा भूतकाळ लपून ठेवला तसंच तू सुद्धा ही गोष्ट माझ्यापासून लपून ठेवली, त्यामुळे तू सुद्धा तेवढीच दोषी आहे. तुझ्या आईमुळे माझं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं, तुझ्या आईमुळेच माझ्या आईने आत्महत्या केली आणि आता तू सुद्धा मला माझ्या आयुष्यात नकोय. त्यामुळे ईश्वरीला जबर धक्काच बसला. मग आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या भविष्याचं काय होणार? खरंच अर्णव ईश्वरीला आपल्या आयुष्यातून कायमचं दूर करेल का, घराबाहेर काढेल का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच ईश्वरी आजीने दिलेली जबाबदारी, आजीने दिलेल्या घराच्या चाव्या पुन्हा एकदा आजीच्या हातात देते आणि म्हणते, मी ही जबाबदारी नाही सांभाळू शकत. हे ऐकून आजी, अर्णव, अंजली, मामा या सगळ्यांना जबर धक्काच बसतो की आजीने ईश्वरीला इतकी मोठी जबाबदारी दिली, मान सन्मान दिला आणि ईश्वरी त्यासाठी नकार देतीये. आजी ईश्वरीला विचारते, काय झालं ईश्वरी, तुला ही जबाबदारी का नकोय? तर ईश्वरी म्हणते, आजी मला तुमचा अपमान नाही करायचा आहे, पण मला हे योग्य वाटत नाहीये. घरात तुम्ही सगळ्यात मोठे आहात आणि मामीसुद्धा माझ्यापेक्षा मोठ्या आहात, ते या घरच्या सून आहेत आणि ते असताना मी या घरची जबाबदारी घेणं, या चाव्या माझ्याकडे ठेवणं हे मला चुकीचं वाटतंय आणि यामुळे सर्वांनाच तिची गोष्ट योग्य आहे असं वाटतं. मामा म्हणतो, पहा आई, खरंच आपली ईश्वरी किती संस्कारी आहे, यालाच म्हणतात संस्कार. आजीला सुद्धा हे पटतं आणि आजी म्हणते, खरंच ईश्वरी, तुझ्या आईने तुझ्यावर खूप छान संस्कार केले आहेत. ईश्वरी आजीच्या हातात या चाव्या देते. आजी म्हणते, ठीक आहे, जोपर्यंत तुझी इच्छा नाही तोपर्यंत या चाव्या मी तुला देणार नाही, पण माझी दुसरी इच्छा नक्कीच पूर्ण कर. मला पतवंड हवंच आहे आणि ती इच्छा या नवीन वर्षात पूर्ण झालीच पाहिजे. अर्णव ईश्वरीकडे पाहतो, ईश्वरी खूप लाजते. तर मामा म्हणतो, हो हो, ही इच्छा तर पूर्ण झालीच पाहिजे. अंजली सुद्धा म्हणते, मला सुद्धा आत्या म्हणून प्रमोशन मिळालंच पाहिजे. ईश्वरी खूप लाजते आणि रूममध्ये निघून जाते. तर वल्लरी विचार करते, ए ओल्ड लेडी, तुझी इच्छा मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही. मी अर्णवसमोर तो फोटोचा बॉम्ब फोडणार आणि मग त्यानंतर अर्णव ईश्वरीला हाताला धरून घराबाहेर काढेल आणि दोघे एकत्रच राहणार नाही तर पतवंड तरी कसं होईल असा विचार करून वल्लरी खुश होते.
तर ishwari ही वर निघून गेली, त्यामुळे सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. इकडे ishwari धावत पळत रूममध्ये येते, रूमचा दरवाजा लावून घेते आणि ढसाढसा रडू लागते. ती म्हणते, घरातील सगळ्यांचं माझ्यावर किती प्रेम आहे आणि ज्या दिवशी त्यांना माझ्या आईचं सत्य कळेल त्या दिवशी काय होईल. खरंच माझ्या आईने या घरातील सगळ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय का? माझी आईच त्यासाठी जबाबदार आहे का? माझ्या आईमुळेच अर्णव सरांच्या आईने आत्महत्या केली होती का? हा सगळा विचार करून ishwari रडत असते. ती लगेच तिच्या आईला सुप्रियाला कॉल लावते. तर इकडे सुप्रिया ही पुण्याला जायला निघालेली असते. सुप्रिया विचारते, बरं झालं ishwari कॉल केला, मी सुद्धा तुलाच कॉल करणार होते. मी आणि तुझे बाबा पुण्याला जायला निघालो आहोत. तर ishwari म्हणते, आई मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण सुप्रिया तिला समजवण्याचा प्रयत्न करते, आम्ही आता पुण्याला जातोय, उद्या परत येणार आहोत, आपण नंतर बोलूया निवांत. ishwari म्हणते, नाही आई, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, माझं ऐकून घे. पण ईश्वरीच्या घरामध्ये मोबाईलला रेंज नसते, त्यामुळे तिचं बोलणं सुप्रियाला नीट ऐकू येत नाही. ishwari विचारते, आई मला तुझे आणि अर्णवच्या बाबांचे काही फोटो सापडले आहेत, मला त्याचं सत्य जाणून घ्यायचं आहे. पण सुप्रियाला नीट ऐकूच येत नाही आणि ती विचारते, काय बोललीस, मला आवाज येत नाहीये. ishwari तिला पुन्हा पुन्हा विचारते. तर सुप्रिया म्हणते, सॉरी बाळा, मला आवाजच नीट ऐकू येत नाहीये, रेंजचा प्रॉब्लेम आहे, मी परत आल्यावर तुझ्याशी बोलेल. असं म्हणून ती फोन कट करते. ईश्वरीला खूप वाईट वाटतं, आईशी माझं बोलणं का होत नाहीये हाच प्रश्न तिला पडतो. तर सुप्रिया नम्रताला सांगते, चल आम्ही जातो, आणि हे दोघेही पुण्याला जायला निघतात. तर इकडे ईश्वरीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, मला लवकरात लवकर आईकडून हे सत्य जाणून घ्यायलाच हवं, त्या फोटोबद्दल मला कळायलाच हवं असं ती विचार करते. तर इकडे आजी अर्णवला विचारते, मी ईश्वरीला पतवंडाबद्दल विचारलं म्हणून ती दुःखी झाली का, तिला हे आवडलं नाहीये का? तर अर्णव म्हणतो, नाही आजी, असं काही नसेल, मी तिला जाऊन विचारतो. अर्णव वर जायचं म्हणतो तर मामी त्याला थांबवते आणि म्हणते, थांब अर्णव, तू जाऊ नको, अशा गोष्टीमध्ये बाई एका दुसऱ्या बाईला जास्त चांगलं सांगू शकते, तू गेला तर ती संकोच धरेल, मी तिला जाऊन विचारते. असं म्हणून वल्लरी ही वर जायचं ठरवते, कारण तिला अर्णवला हे फोटो दाखवायचे असतात. वर जाऊन मी माझी सेटिंग करेल असा विचार ती करते. पण मामाला मात्र आश्चर्य वाटतं की मामी इतके कशी काय बदलली. मामी वर जायला निघते तर इकडे ishwari आईशी फोनवर नीट बोलता नाही आलं म्हणून चक्क तिला व्हॉइस मेसेज पाठवायचं ठरवते आणि व्हॉइस रेकॉर्डर चालू करून रेकॉर्डिंग करू लागते. की आई, मला तुझ्याशी एक खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, मला तुझा आणि अर्णवच्या बाबांचा एक विचित्र अवस्थेतील फोटो सापडला आहे, मला काही कळतच नाहीये की हा फोटो नेमका कशाबद्दल आहे आणि या घरामध्ये सगळे एका बाईबद्दल बोलत असतात, ज्या बाईमुळे या घरातील सगळ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, अर्णव सरांच्या आईने आत्महत्या केली, मग ती बाई तूच आहे का जिच्यामुळे हे सगळं घडलंय?
तुझं आणि अर्णव सरांच्या बाबांचं नेमकं नातं होतं तरी काय, हे मला सगळं तुला विचारायचं आहे. तुला हा मेसेज मिळाल्यावर लवकरात लवकर मला सगळं काही सांग. ईश्वरी हे रेकॉर्ड करत असते. त्याच वेळेस मामी तेथे येते आणि मामी ईश्वरीचं हे बोलणं ऐकत असते की ईश्वरी तिच्या आईला हे विचारतीये की तुझं आणि अर्णव सरांच्या बाबांचं नेमकं काय नातं होतं, तुमच्या फोटोचा अर्थ काय आहे. आणि हे ऐकून वल्लरी खूप खुश होते. पण तेवढ्यात ईश्वरीला समजतं की आपल्या मागे कोणीतरी उभं आहे आणि ईश्वरी ही रेकॉर्डिंग थांबवते, डोळे पुसते आणि मागे वळून पाहते तर मामी उभी असते. ईश्वरी विचारते, मामी तुम्ही येथे कशा? तर मामी सांगते, तू अचानक वर निघून आलीस ना, त्यामुळे मला आईंनी पाठवलंय की काय झालंय, तू पतवंडाचा विषय काढला म्हणून नाराज झालीये का, चल आईंनी तुला खाली बोलवलंय. ईश्वरी म्हणते, ठीक आहे मामी, मी फ्रेश होऊन येते. आणि मूर्ख ईश्वरी चक्क तिचा मोबाईल लॉक न करता व्हॉइस रेकॉर्डिंग सुरू ठेवून तसाच टेबलवर ठेवते आणि तेथून निघून जाते वॉशरूममध्ये. मामी तिचा हा मोबाईल पाहते. मामीला खूप आनंद होतो. मामी विचार करते, वा ईश्वरी, तू तर मला आयतीच संधी दिली आहे. आता तुझ्या आईचा हा फोटो आणि तुझं हे व्हॉइस रेकॉर्डिंग मी दोन्ही अर्णवला दाखवणार. मग अर्णव तुझी कशी हकालपट्टी करतो ते तू पाहतच राहा. मामीला एक भारी प्लॅन सुचतो आणि मामी लगेचच अर्णवचं एक ड्रॉवर उघडते. त्यामध्ये सात्विका फॅशनची फाईल असते. या फाईलवर ती हा मोबाईल आणि फोटो ठेवून देते आणि आता ईश्वरीचं काही खरं नाही असा विचार करून खूप खुश होते. ती ईश्वरीला आवाज देते, ईश्वरी चल लवकर, आई वाट पाहताय. ईश्वरी बाहेर येते आणि माझा मोबाईल कोठे, मोबाईल घेऊन जायचा की नाही हा विचार न करताच मामीच्या पाठीमागे हॉलमध्ये येते. तर इकडे हॉलमध्ये आजी आणि अर्णव बोलत असतात. आजी अर्णवला म्हणते, अर्णव आता तुझं काम झालं की तू ईश्वरीला 2 दिवस तिच्या माहेरी सोडू नये. माहेरी गेली का तिला बरं वाटेल, तिची तब्येतसुद्धा सुधारेल. अर्णव हो म्हणतो. तेवढ्यात वल्लरी ईश्वरीला घेऊन तेथे येते. ईश्वरी खाली बसते. आजी तिला विचारते, काय झालं ईश्वरी, मी पतवंडाचा विषय काढला म्हणून तुला वाईट वाटलं का? तुझी इच्छा नाहीये का? तू रागावलीस का? तर ईश्वरी सांगते, नाही आजी, असं काही नाहीये, मला बरं वाटत नाही ना, माझी तब्येत बरी नाहीये म्हणून मी निघून गेले होते. मला तुम्हाला एक विचारायचं होतं, मी काही दिवस माझ्या आईच्या घरी गेले तर चालेल का? तर आजी म्हणते, हो हो नक्की चालेल. आत्ता मी अर्णवला तेच सांगत होते की ईश्वरीला माहेरी सोडू नये, तेवढंच तिला बरं वाटेल. ईश्वरीला आनंद होतो. आजी अर्णवला सांगते तिला आजच सोडू नये. तर अर्णव म्हणतो, हो आजी, आज माझी एक महत्त्वाची मीटिंग आहे, तेवढी झाली की मी ईश्वरीला तिच्या माहेरी सोडून येईल. पण अर्णवला मात्र मनातून ही इच्छा नसते. आजीने सांगितल्यामुळे ती यासाठी तयार झालेला असतो. आजी ईश्वरीला विचारते, मी आता मंदिरात चालली आहे, तू माझ्याबरोबर येशील का? ईश्वरीची जाण्याची इच्छा नसते, पण ती विचार करते मी नकार दिला तर आजीला वाईट वाटेल, त्यामुळे ती हो म्हणते.
ही संधी वल्लरीला खूप आवडते, हीच ती सुवर्ण संधी असा विचार करून ती म्हणते, हो हो तुम्ही दोघी लवकर जा, नाहीतर मंदिरात खूप गर्दी होते, मग नीट दर्शन नाही घेता येत. ishwari म्हणते, ठीक आहे, मी माझी पर्स घेऊन येते. तर वल्लरी म्हणते, अगं तुला पर्सची काय गरज आहे, आई आहेत ना तुझ्याबरोबर, लवकर जा नाहीतर मंदिरात गर्दी होईल. वल्लरीला अशी भीती वाटत असते की ishwari जर वर गेली पर्स घ्यायला तर ती तिचा मोबाईलसुद्धा घेईल आणि तिला पुन्हा फोटो दिसेल आणि आपला प्लॅन फ्लॉप होईल. आजी ईश्वरीला म्हणते, वल्लरी बरोबर बोलतीये, मंदिरात गर्दी होईल, तू माझ्याबरोबर चल, माझ्याकडे सगळे, तुला पर्सची गरज नाहीये, मोबाईलची गरज नाहीये. ishwari म्हणते ठीक आहे आणि आजी आणि ishwari मंदिरात निघून जातात. वल्लरी खूप खुश होते. arnav तेथेच असतो. वल्लरी त्याला म्हणते, arnav मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय. arnav विचारतो, हो बोल ना मामी. तेवढ्यात अर्णवला शिर्केचा कॉल येतो. शिर्के त्याला सांगतो, arnav सर महत्त्वाची ऑनलाईन मीटिंग सुरू झाली आहे, सगळे लोक कनेक्ट झाले आहेत. arnav म्हणतो ठीक आहे आणि तो मामीला विचारतो, मामी माझी एक महत्त्वाची मीटिंग आहे, जर जास्त महत्त्वाचं नसेल तर मी तुझ्याशी नंतर बोलू का? मामी म्हणते ठीक आहे आणि arnav स्टडीमध्ये जातो. वल्लरी विचार करते, याची मीटिंग तर स्टडीमध्ये आहे आणि आपण त्यांच्या रूममध्ये फोटो ठेवलेत, मग अर्णवला ते कसे दिसणार, काहीतरी वेगळा प्लॅन करावा लागेल असा विचार ती करते. arnav स्टडीमध्ये येतो. तोपर्यंत आकाशने मीटिंगची सगळी तयारी करून ठेवलेली असते. arnav खुर्चीवर बसतो तर आकाश त्याला म्हणतो, सगळेजण कनेक्ट झालेत, तोपर्यंत मी तुला मीटिंगबद्दल ब्रीफ देतो. असं सांगून तो अर्णवला म्हणतो की आपला जो क्लायंट आहे ना त्याला लहान मुलांचे कपडे लॉन्च करायचे आहेत, त्यासाठीच त्याने आपला कॉन्टॅक्ट केला आहे. आम्ही त्याला काही डिझाईन्स पाठवलेत आणि त्याला ते खूप आवडलेत. arnav हे डिझाईन्स पाहतो, त्याला डिझाईन्स खरंच खूप आवडतात आणि तो म्हणतो, हो हो खूप इंटरेस्टिंग डिझाईन आहे, मला हा प्रोजेक्ट खूप आवडला आहे. तर आकाश त्याची चेष्टा करू लागतो आणि म्हणतो, हो तुला तर आवडणारच ना, कारण आजीने आता तुला पतवंडाचा आदेश दिलाय, मग तुला लहान मुलं तर आवडतीलच, तू त्याच्याबद्दलच विचार करतोय. arnav त्याला म्हणतो, बस झाली चेष्टा. तर आकाश म्हणतो, अरे दादा विचार तर करून पहा, तुझं आणि ईश्वरीचं बाळ कसं असेल, ती प्रोसेस कशी असेल, थोडं इमॅजिन तर कर. आणि arnav चक्क हे सगळं इमॅजिन करू लागतो की जर ishwari प्रेग्नेंट असली तर तो तिची काळजी कशी घेणार. अर्णवला हे सगळं दिसतं. तो ईश्वरीला इमॅजिन करतो की ishwari ही प्रेग्नेंट आहे आणि arnav तिला चालताना आधार देतोय, त्यानंतर स्वतःच्या हाताने तिला सूप खाऊ घालतोय. ishwari अर्णवला विचारते, सर आपल्याला मुलगा झाला तर त्याचं नाव काय ठेवायचं? arnav म्हणतो, ते अजून ठरलं नाहीये. ishwari विचारते, मग मुलगी झाली तर नाव काय ठेवायचं? arnav म्हणतो, ते मात्र माझं ठरलंय, मी आधीपासूनच ठरवलंय की मुलगी झाली तर तिचं नाव काय ठेवायचं. ishwari म्हणते, अरे वा सर. आणि हे दोघेही हसू लागतात. arnav खूप प्रेमाने तिला सूप भरवतो, तिची खूप काळजी घेत असतो. त्यामुळे ishwari आणि arnav दोघेही खुश असतात आणि हे सगळं इमॅजिन करून arnav हा स्माईल करत असतो. आकाश त्याला भानावर आणतो आणि म्हणतो, दादा झालं का सगळं इमॅजिन करून, आता चल आजच्या मीटिंगचा विचार कर. तर arnav म्हणतो, उगाच माझी चेष्टा करू नको.
तेव्हा आकाश त्याला सांगतो, मला माहिती आहे ना तू फ्युचरमध्ये गेलाय, पण आज आपण इथे प्रेझेंटमध्ये आहोत आणि प्रेझेंटमध्ये ही मीटिंगसुद्धा आहे. तुझा सगळा विचार करून झाला असेल तर मीटिंगकडे लक्ष देऊ, नाहीतर मीटिंग पोस्टपोनसुद्धा करता येईल. अर्णव म्हणतो, नाही नाही, त्याची काही गरज नाही आहे. आकाश त्याला विचारतो, पण तू ईश्वरीला सगळं सांगितलं की नाही की तुझं तिच्यावर प्रेम आहे? तर अर्णव म्हणतो, अजून नाही सांगितलं. आकाश चिडून म्हणतो, अजून नाही सांगितलं, मग अजून किती वेळ घेणार आहे? 100 वर्ष? लवकरात लवकर सांग तिला. आणि त्या दिवशी तर तू ऑफिसमधून निघाला होता, मी तुला सांगितलं पण होतं, पण तुला ते काही जमलं नाही. मी तुला आणखीन एक आयडिया देतो, तू एक काम कर, तू ईश्वरीला विचार की तुझा फ्युचर हजबंड कसा असावा अशी तुझी इच्छा होती, तू काय इमॅजिन केलं होतं, म्हणजे त्यावरून तुला कळेल की ईश्वरीला कसा नवरा हवा होता आणि तू तसा आहेस की नाही. मग तिच्या मनात तुझ्याबद्दल प्रेम आहे की नाही हे सुद्धा तुला समजेल. अर्णवला ही आयडिया खूप आवडते. अर्णव म्हणतो, हो भारी आयडिया आहे. आणि अर्णव ईश्वरीला कसा फ्युचर हजबंड हवा होता याबद्दल माहिती करून घ्यायचं ठरवतो. तर दुसरीकडे राजेश त्याच्या एका माणसाला बोलवतो आणि म्हणतो, हा चेक घे, यावर मी अर्णवची हुबेहूब सही केली आहे, बँकेत जायचं आणि ही रक्कम घेऊन यायची. हा माणूस म्हणतो, राजेश साहेब तुमचं सगळं काम मी करेल, पण माझा हिस्सा तुमच्या लक्षात आहे ना? तर राजेश म्हणतो, आधी माझं तर काम कर, मला सगळं लक्षात आहे, तुला तुझा हिस्सा मिळून जाईल. हा माणूस म्हणतो, मग तुमचं काम झालंच म्हणून समजा, आणि तो तेथून निघून जातो. राजेश विचार करतो, एक चिंटुकल्या, तुला काय वाटलं होतं, तू मला एक रुपया नाही मिळू द्यायचा का? पण मी आता तुझं चेकबुक चोरलंय, तुझी हुबेहूब सही केली आहे, आता मी तुझं संपूर्ण बँक अकाउंट रिकामं करणार आहे आणि मग त्यानंतर त्या दादाचे पैसे देऊन टाकणार, त्याचं तोंड बंद करणार. या सगळ्या मॅटरमुळे तू आणि माझी ishwari एकमेकांच्या खूप जवळ आलाय ना, दोघे हवेत खूप उडताय, पण पहा आता मी तुम्हाला दोघांना जमिनीवर कसं पाडतो. एकदा का माझा उधारीचा मॅटर सॉल्व्ह झाला मग मी तुमच्या मागे हात धुवून लागणार आणि मग हा राजेश काय चीज आहे हे तुम्हाला दाखवणार. असा विचार करून राजेश खूप खुश होतो. म्हणजे एकूणच राजेश हा अर्णवच्या जीवावर जगतोय, अर्णवचेच पैसे चोरून आपली उधारी मिटवणार आहे आणि त्यावर अर्णव आणि ईश्वरीला त्रास द्यायचा ठरवतोय. या राजेशचा सुद्धा लवकरच निकाल लागायला हवा एवढं मात्र नक्की. इकडे आजी आणि ishwari दोघेही देवी आईच्या मंदिरात पोहोचतात. दोघेही भक्तिभावाने देवी आईला प्रार्थना करतात, हात जोडतात. आजी ही देवी आईला प्रार्थना करते की माझी जी पतवंडाची इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होऊ दे, ishwari लवकरात लवकर आई होऊ दे, कारण आजपर्यंत मी ईश्वरीला कधीच माझी नातसून मानलं नव्हतं, पण आता माझे सगळे गैरसमज दूर झाले आहेत. ishwari खरंच अर्णवसाठी अनुरूप आहे, सगळ्यांचं मन जपते, घर सांभाळते, अशी सून मिळणं खरंच खूप भाग्याचं आहे. आणि आई माझ्या ईश्वरीला लवकरात लवकर आई होऊ दे अशी प्रार्थना आजी देवी आई समोर करते.
तर ishwari ही देवी आईला प्रार्थना करते की देवी आई, माझ्या आईबद्दल माझ्या मनात खूप सारे प्रश्न आहेत, त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मला मिळू दे आणि हे सगळं खोटं असू दे, हा सगळा गैरसमज असू दे आणि माझी आई निर्दोष आहे हे सिद्ध होऊ दे. तेवढ्यात गुरुजी तेथे येतात, आजीला आणि ईश्वरीला प्रसाद देतात, पण ईश्वरीच्या चेहऱ्यावर टेन्शन आहे हे त्यांना समजतं. दुसरीकडे सुप्रिया ईश्वरीच्या बाबांना घेऊन घरी परत येते पुण्यावरून. नम्रता तिला विचारते, आई तुम्ही खूप लवकर आला, तुम्ही तर उद्या येणार होतात ना? तेव्हा सुप्रिया तिला सांगते, हो आम्ही पुण्याला गेलो होतो, पण डॉक्टर लवकर भेटले, सगळ्या टेस्ट झाल्या आणि आमचं काम लवकर झालं, मग उगाच तेथे वेळ वाया घालवण्यापेक्षा आम्ही घरी परत आलो. नम्रताला आनंद होतो. नम्रता तिच्यासाठी नाश्ता आणायला जाते. तेवढ्यात arnav घरी येतो. अर्णवला पाहून सुप्रियाला आश्चर्य वाटतं. arnav विचारतो, तुम्ही तर पुण्याला गेला होतात ना, मग एवढ्या लवकर कशा परत आल्या? सुप्रिया पुन्हा तीच कॅसेट रिपीट करते की आम्ही पुण्याला गेलो, डॉक्टर लवकर भेटले, सगळ्या टेस्ट झाल्या, म्हणून आम्ही लवकर परत आलो. तर arnav म्हणतो, बरं झालं, मला सुद्धा तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट विचारायची होती. आणि arnav हा सुप्रियाची तब्येत कशी आहे, त्यानंतर ईश्वरीच्या बाबांची तब्येत कशी आहे अशी विचारपूस करू लागतो, पण त्याच्या मनात जे आहे ते काही विचारत नाही. सुप्रियाला हे समजतं आणि सुप्रिया अर्णवला विचारते, मला कळतंय तुम्हाला मला दुसरं काहीतरी विचारायचं आहे, तुम्ही विचारा ना, मनात उगाच शंका ठेवू नका. तेव्हा arnav हा सुप्रियाला म्हणतो, हो आई, मला तुम्हाला एक महत्त्वाचं विचारायचं आहे. तर दुसरीकडे गुरुजी ईश्वरीच्या चेहऱ्यावर खूप टेन्शन आहे हे ओळखतात आणि ईश्वरीला विचारतात, बाळा काय झालं, तुझ्या चेहऱ्यावर मला खूप टेन्शन दिसतंय, मनात खूप प्रश्न आहे, तुला काही विचारायचं असेल तर विचार, मन मोकळं कर. पण ishwari गुरुजींना काहीच सांगत नाही आणि म्हणते, नाही गुरुजी, माझ्या मनात काही टेन्शन नाहीये, कोणतेच प्रश्न नाहीये. गुरुजी ईश्वरीला म्हणतात, ठीक आहे, जर तुला मला नसेल सांगायचं तर नको सांगू, पण मंदिराबाहेर जे झाड आहे ना तेथे एक घंटी बांधून ठेव आणि तुझ्या मनातील इच्छा माग, ती इच्छा नक्की पूर्ण होईल. या जगात चमत्कार होतात आणि तुझी इच्छासुद्धा नक्कीच पूर्ण होईल हे लक्षात ठेव. ही आयडिया ईश्वरीला खूपच आवडते. नक्कीच देवी आई आपली इच्छा पूर्ण करेल असा विश्वास तिला असतो की माझ्या आईबद्दल जे गैरसमज आहेत ते नक्कीच दूर होतील. तर इकडे arnav हा सुप्रियाला विचारतो, मला तुम्हाला एक विचारायचं होतं, लग्नाआधी ईश्वरीची काय इच्छा होती की तिचा नवरा कसा असावा, तिचा परफेक्ट हजबंड कसा असावा, याबद्दल तिची काय इच्छा होती ते तुम्ही मला सांगाल का? सुप्रियाला आश्चर्य वाटतं आणि सुप्रिया अर्णवला विचारते, पण तुम्ही हा प्रश्न का विचारताय? कारण आता तुमचं आणि ईश्वरीचं लग्न झालंय आणि लग्नानंतर तुम्ही हा प्रश्न विचारताय की ईश्वरीला कसा नवरा हवा होता. arnav विचार करतो की आता यांना काय उत्तर द्यायचं. तर फ्रेंड्स, एकूणच tuhi re maza mitwa या मालिकेचा आजचा एपिसोड खूप भारी होता. ishwari खरंच एक परफेक्ट सून असल्याची सगळी कर्तव्य पार पाडतीये, पण आता तिच्या आयुष्यात आणि अर्णवच्या आयुष्यात सर्वात मोठं वादळ येणार आहे. पुढील एपिसोड खूप जबरदस्त असणार आहे. मग पुढील एपिसोडमध्ये नेमकं असं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मामीचा प्लॅन यशस्वी होईल. मामीने अर्णवच्या कपाटात अर्णवच्या बाबांचा आणि ईश्वरीच्या आईचा जो फोटो ठेवलेला असेल, ईश्वरीचा जो मोबाईल ठेवलेला असेल ते अर्णवला सापडणार आणि हा फोटो पाहून अर्णवच्या पायाखालची जमीनच सरकेल. चक्क ईश्वरीच्या आईबरोबर आपल्या बाबांचा फोटो पाहून त्याचा विश्वासच बसणार नाही, कारण आजपर्यंत आपल्या बाबांच्या आयुष्यात एक बाई आली होती, तिच्यामुळे आपलं घर उद्ध्वस्त झालं, माझ्या आईने आत्महत्या केली, हे सगळं काही अर्णवला माहीत होतं. पण ही बाई नेमकी कोण आहे हे अर्णवला माहीत नव्हतं. पण या फोटोमुळे त्याला ते सत्य कळणार आहे आणि हा फोटो पाहून अर्णवच्या पायाखालची जमीनच सरकेल. त्याचवेळेस ईश्वरीने जे फोन रेकॉर्डिंग केलं होतं ते सुद्धा अर्णव ऐकणार. अर्णवला समजणार की ईश्वरीला आधीपासून याबद्दल माहीत होतं, त्यामुळेच ishwari टेन्शनमध्ये होती. पण ईश्वरीने आपल्याला हे सांगितलं नाही, आपल्यापासून हे लपवून ठेवलं. आणि त्याचवेळेस ishwari तेथे पोहोचणार. ईश्वरीला दिसेल की अर्णवच्या हातामध्ये माझा मोबाईल आहे, आई आणि बाबांचा तो फोटो आहे, अर्णवला सगळं कळलंय हे ईश्वरीच्या लक्षात येईल. आणि ishwari अर्णवला समजवण्याचा प्रयत्न करेल, अर्णव सर मी तुम्हाला सांगणारच होते पण हे सगळं. पण अर्णव ईश्वरीकडे रागारागाने पाहणार आणि जोरात तिला तोंड बंद ठेवायला सांगणार, श्श, आणि म्हणेल, ishwari जसं तुझ्या आईने तुझ्यापासून भूतकाळ लपून ठेवला ना, तुला फसवलं, तसंच तुझ्या आईने जे केलं ते तू केलं, तू माझ्यापासून हे सगळं लपून ठेवलं, तू माझा विश्वासघात केलाय, तुझ्या आईमुळे माझ्या आईने आत्महत्या केली, तुझ्या आईमुळे मी आणि अंजलीताई अनाथ झालो, तुझ्या आईमुळे माझं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. आणि हे ऐकून ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकेल. आजपर्यंत आपण अर्णव आणि ईश्वरीला रोमांस करताना पाहिलंय, त्यांचं क्यूट क्यूट भांडण पाहिलंय, पण आता ishwari आणि अर्णवचं खरोखरचं भांडण, अर्णवचं एक वेगळंच रूप आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ishwari चांगलीच घाबरली आहे. मग आता अर्णव आणि ishwari या दोघांच्या नात्याचं काय होणार? अर्णवला आता ईश्वरीच्या आईचं सत्य कळलंय, तो याचा दोषसुद्धा ईश्वरीलाच देणार का? मामीची जी इच्छा होती ती पूर्ण होईल का? मामीचा एक प्लॅन तर सक्सेसफुल झालाय की अर्णवला आता ईश्वरीच्या आईबद्दल कळलंय, पण मामीची जी इच्छा होती की अर्णव ईश्वरीवर खूप चिडणार आणि ईश्वरीला हाताला धरून घराबाहेर काढणार, घरातून हाकलून लावणार, ही मामीची इच्छा पूर्ण होईल का हे पाहणं खूपच महत्त्वाचं आहे.
पण अर्णवचे जे एक्सप्रेशन आहे यावरून तर असंच वाटतंय की अर्णव खूप चिडलाय आणि त्याने ठरवलंय की आता ईश्वरीला त्याच्या आयुष्यातून दूर करायचं. ईश्वरीच्या आईने जी चूक केली आहे त्या चुकीची शिक्षा तो ईश्वरीला देणार आहे असंच वाटतंय. मग आता अर्णव ईश्वरीबरोबर काय करेल हे तर पुढील एपिसोडमध्ये पाहावं लागेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला काय वाटतं, अर्णव ईश्वरीला घराबाहेर काढणार का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड, नवीन नवीन अपडेट तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.